नमस्कार मित्रांनो, तुमची जात कोणती असं विचारून जर मी व्हिडिओ केला तर तुम्ही सगळे माझ्या विरोधात जाल, पण तुम्ही माझा विरोध कराल हो, पण सध्या सगळीकडे राजकारण पेटलंय ते या जातीमुळे. देशांमध्ये अत्याचार आणि अन्याय सुरू आहे ते या जातीमुळेच. पण तरी देखील ही जात काही जात नाही बरं का. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या मावळ्यांनी रक्ताचे पाट वाहिले आणि आपल्या धर्माचं रक्षण केलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून आपल्या देशाला समृद्ध केलं, असा तो धर्म आता आपल्याकडून निसटतोय का यावर विचार करायला हवा. तुम्ही विसरला असाल म्हणून आठवण करून देते, आपला धर्म तो माणुसकीचा आणि हिंदुत्वाचा. भारतात गेल्या कित्येक वर्षांपासून हिंदू मुस्लिम वाद धगधगतोय. महाराष्ट्रात आलो तर सध्या मराठा आणि ओबीसी वाद पेटल्याचं पाहायला मिळतं. पण काय करायचं हो या जातीचं? ती निवडण्याचा आपल्याला काही ऑप्शन मिळत नाही. मग आपण या जातीत का अडकलोय याचा विचार करायला हवा आणि तो आत्ताच करायला हवा. कारण माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, जातीपातीच्या आडून आपला धर्म निसटायला नको. त्यामुळे झटकून टाका डोळ्यावरची झोप आणि चला पेटवू धर्मरक्षणाची ज्योत असं म्हणत आता सगळ्यांनीच जागे व्हा आणि आपल्या धर्माच्या रक्षणासाठी लढायला सुरुवात करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या धर्मरक्षणासाठी एकत्र व्हा.